नमस्कार. कधीकधी माणूस केवळ नावानेच नव्हे तर कार्याने मोठा ठरतो. असा एक माणूस ज्याच्या व्यक्तिमत्वाने, कर्तृत्वाने आणि सामाजिक जाणीवांनी जनतेच्या मनात अढळ स्थान मिळवलं, ते म्हणजे सत्यजित उर्फ nana kadam. Nana Kadam यांचा जन्म एका सामान्य कुटुंबात झाला. लहानपणापासूनच अभ्यासात हुशार, पण त्याचबरोबर सामाजिक प्रश्नांची जाण आणि संवेदनशीलता यामुळे ते वेगळे ठरले. शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग घेतला. गरीब, श्रमिक वर्गासाठी त्यांनी अनेक लढे उभारले. शिक्षण, आरोग्य आणि रोजगार या तिन्ही क्षेत्रात त्यांनी महत्त्वपूर्ण कामगिरी केली. त्यांनी केवळ भाषणातच नव्हे तर कृतीतून लोकांची सेवा केली. गोरगरिबांना मदत करणं, मुलांसाठी शिक्षणाची दारे खुली करणं आणि युवकांना दिशा दाखवणं हेच त्यांच्या कार्याचे खरे स्तंभ होते. नेते हा शब्द त्यांनी कधीच डोक्यावर घेतला नाही. ते नेहमी म्हणायचे, मी तुमच्यातलाच एक, तुमच्यासाठी काम करणारा नाना. आणि nana kadam यांचं नाव घेतलं की डोळ्यासमोर येतो एक तळमळीचा कार्यकर्ता, एक दिलदार माणूस आणि खऱ्या अर्थाने जनतेचा सेवक. त्यांचं जीवन हीच एक प्रेरणा आहे पुढच्या पिढ्यांसाठी. आपल्या आजूबाजूला अनेक लोक येतात आणि जातात, पण काही व्यक्तिमत्व असे असतात की जे आपल्या मनात कायमचे घर करून जातात. अशा व्यक्तिमत्वापैकीच एक म्हणजे सत्यजित उर्फ nana kadam. Satyajit Kadam यांचा जन्म एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. लहानपणापासूनच त्यांची जिद्द, चिकाटी आणि कष्टाची सांगड घालून यशाकडे वाटचाल केली. त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्यावर माणूस म्हणून घडवण्याचे संस्कार केले. त्यामुळेच लहानपणीच त्यांच्या मनात समाजासाठी काहीतरी करण्याची उर्मी निर्माण झाली. nana kadam शिक्षणात हुशार होते, पण त्याचबरोबर सामाजिक प्रश्नावर त्यांची नजर होती. कॉलेजमध्ये असतानाच त्यांनी विद्यार्थ्यांच्या समस्यांसाठी आवाज उठवायला सुरुवात केली. त्यांची वक्तृत्व शैली प्रभावी होती. ते मुद्देसूद बोलायचे आणि लोकांच्या हृदयाला स्पर्श करायचे. कॉलेज संपल्यानंतर त्यांनी नोकरीचा मार्ग न निवडता सामाजिक कार्याला वाहून घेण्याचा निर्णय घेतला. त्यांनी गरीब, वंचित आणि दुर्लक्षित समाजासाठी काम करण्यास सुरुवात केली. ज्यांना नानाने मदत केली ते सांगतात, नाना आले आणि आमचं आयुष्य बदललं. शिक्षण, आरोग्य आणि रोजगारासाठी त्यांनी आमच्यासोबत रात्रदिवस मेहनत घेतली. सामाजिक न्यायासाठी त्यांनी अनेक आंदोलने उभी केली. शासनाच्या चुकीच्या निर्णयावर त्यांनी उघड विरोध केला.
जनतेच्या हितासाठी ते कधीही मागे हटले नाहीत. सत्यजित नाना आमचा बाणा अशा घोषणा त्यांच्या प्रत्येक आंदोलनात ऐकू यायच्या. नानाने अनेक उपक्रम राबवले. शैक्षणिक मदत केंद्रे, रोजगार मेळावे, महिलांसाठी उद्यमशीलता प्रशिक्षण, ग्रामविकास योजना. ते फक्त बोलत नव्हते, ते करत होते. मी तुमच्यातलाच एक. माझं काम म्हणजे तुमचं दुःख कमी करणं, तुमचं भविष्य उज्ज्वल करणं. आज nana kadam हे एक नाव एका आदर्श नेतृत्वाचं प्रतीक आहे. त्यांनी सिद्ध केलं की मनापासून केलेलं काम कोणत्याही सत्तेच्या आधारे नव्हे, तर जनतेच्या प्रेमावर उभं राहू शकतं. सत्यजित उर्फ nana kadam एक माणूस ज्याने स्वतःला समाजासाठी झोकून दिलं. त्यांच्या जीवनातून आपल्याला शिकायला मिळतं की खरं नेतृत्व म्हणजे सेवाभाव, समर्पण आणि निस्वार्थ कार्य.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.